स्त्री ती एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती एक मैत्रीण आहे, ती सर्वस्व आहे. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalakvarta. खर तर स्त्रिया ज्या आहेत त्या आता शिकू लागल्यात, उंच उडान ज्या आहेत त्या भरू लागल्यात, परंतु स्त्रियांच्या अनेक समस्या असतात, त्याकडे त्या दुर्लक्ष करतात. सध्याच्या धावत्या युगात जर आपण पाहिलं तर स्त्रिया स्वतःकडे लक्ष न देता परिवार सांभाळतायत आणि असंख्य समस्या ज्या आहेत त्या सोडवतायत, परंतु स्वतःवर जे आहे ते लक्ष देत नाही आणि याच गोष्टीकडे लक्ष साधलंय ते संवेग फाऊंडेशन तर्फे. खरं तर आपण पाहिलं तर महिलांचे आरोग्य याविषयी या ठिकाणी एक जे आहे ते सेमिनार झालेलं आहे आणि महिलांना यामधून भरपूर काही शिकायला भेटलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीतच या धावत्या युगात महिलांना त्या काय आवाहन करणार आहेत आणि एकंदरीतच महिलांच्या आजारांकडे त्या कशा प्रकारे पाहतात. मॅम, स्वागत आहे. काय सांगाल, महिला जी आहे ती आधुनिक युगामध्ये आपल्याला वावरताना पाहायला मिळते, परंतु स्वतःकडे ती जितकं हवं तितकं लक्ष देत नाही. एकंदरीत महिलांना काय आवाहन कराल?
मला असं वाटतं की महिलांनी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, महिलांनी वेळ दिला पाहिजे आणि त्या जशा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये उत्तम असं स्थान त्यांनी निर्माण केले, त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या आरोग्याकडे आपलं चांगलं आहार ठेवला पाहिजे, संतुलित आहार घेतला पाहिजे. व्यायाम करणं फार गरजेचं आहे चांगलं शरीर असण्यासाठी. त्याच्यानंतर योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा, मेडिटेशन आणि एक आपलं एक सकारात्मक दृष्टिकोन जीवनाचा असतो, तो फार महत्वाचा असतो. कारण आज आपण बघितलं की जसं जसं आपण म्हणतो की मानसिक, शारीरिक स्वास्थ्य, तसंच भावनिक आणि आपलं आध्यात्मिक स्वास्थ्य ही सगळी जडणघडण जेव्हा होते तेव्हा त्यांच्याकडे आपल्या चांगल्या उत्तम आरोग्याकडे आपण वाटचाल करत असतो. पण याच्यामध्ये काही असंतुलन झालं आणि आजार झाला तरी काही घाबरू नका. त्याची लक्षणं मी आत्ताच या सेमिनारमध्ये सांगितलेले आहेत, व्याख्यानामध्ये. तर तशी असतील तर निश्चितच डॉक्टरांकडे जाऊन आपण त्याचं निदान करून घ्यावे, सोनोग्राफी करून घ्यावी, पॅप्समियरची तपासणी करून घ्यावी. छातीमध्ये काही गाठ असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की इव्हन कर्करोगासारख्या समस्येपासून पण आपण दूर राहू. आणि याच्यामध्ये विज्ञानाने अतिशय प्रगती केलेली आहे, तर आपल्याला प्रत्येक आजारावर त्याचा उपचार आहे. तरुण मुलींनी आपल्याकडे जे शारीरिक व्यायाम आहे त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण आपले मुलं मुली आहेत सगळे ते बैठ्या गोष्टी करतात, मैदानी खेळ कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे वजन अतिरिक्त वाढतं. खाण्याच्या ह्याच्यामध्ये खूप तेलकट आपण आणि जे बाहेरचं अन्न जे आहे ते जास्त खाल्ल्यामुळे पण स्थूलपणा वाढतो आणि त्याच्यामध्ये हार्मोन्स मध्ये असंतुलन निर्माण होऊन विविध आजार आपल्याकडे निर्माण होतात. तर मला असं वाटतं की आपण या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊन आपल्या आहार, विहार, विचार आणि मानसिक शांती या सगळ्यांचा विचार करून उत्तम आरोग्य करावं आणि काही समस्या असतील तर लाजू नका आणि डॉक्टरांकडे जाऊन योग्य ते निदान करून त्याच्यावर उपचार करून घ्या.
नक्कीच. शहरामध्ये आपल्याला जनजागृती पाहायला मिळते, परंतु अनेक अशी खेडीपाडी किंवा आदिवासी बहुल भाग आहे ज्यामध्ये स्त्रिया ज्या आहेत त्या आजारांवरती व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा वेगळे उपचार त्यांच्याकडे असतात. मग त्यांना, स्त्रियांना तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे पुढे आलं पाहिजे, आपला आवाज उचलला पाहिजे?
खरं तर अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की शहरामध्ये जागरूकता आहे, तशीच जागरूकता हे आपल्याला खेड्यापाड्यामध्ये पण असली पाहिजे. बऱ्याच खेड्यापाड्यामध्ये जाऊन मी पण कॅम्प केलेले आहेत आरोग्याच्या निदानाचे वगैरे. तर त्या स्त्रियांनी न लाजता, कारण स्त्रिया काय करतात की त्या अंगावर काढतात खूप आजार आणि त्या कधीच व्यक्त होत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना तो आजार बळावतो. समजा कॅन्सर पहिल्या स्टेजचा असेल तर लास्ट स्टेजमध्ये जातो किंवा अंगावरून रक्त जात असेल तर ते इतकं जातं आणि मग त्यांना रक्त चढवावं लागतं. तर किंवा गरोदरपणामध्ये ते समस्या इतक्या जटिल होतात की त्याच्यानंतर आपल्याला फार मग त्या या लोकांना लास्ट स्टेजमध्ये आणतात. तर बिलकुल लाजू नका. काहीही आजार असेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा आणि योग्य त्या डॉक्टरकडे जाऊन निदान करून उपचार करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगलं आयुष्य आणि आरोग्य मिळेल.
नक्कीच. आपल्यासोबत संवेग फाउंडेशनच्या विश्वस्त असलेले स्वप्ना पाटील मॅम, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. मॅम, तुम्ही देखील समाजसेवेमध्ये अग्रेसर असतात. आरोग्य या शब्दाकडे तुम्ही कसे पाहता? आरोग्याची व्याख्या तुमची नेमकी काय?
आरोग्याची व्याख्या म्हणजे संतुलित आहार केला किंवा आपला स्वतःकडे लक्ष देणं किंवा आम्ही या बऱ्याच दिवसांचा संवेग फाउंडेशनच्या वतीने आम्ही कार्यक्रम घेत होतो. आता आम्ही पुन्हा सुरुवात केलेली आहे आणि पहिला विषय हा स्त्रियांचा आरोग्य हा घेतलेला आहे, कारण स्त्री ही आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करत असते. ज्या आपले आजार असतात ते ती न सांगता स्वतःच काम करत आहे, बाकी कुटुंबातील इतर लोकांचं ती बघत असतात. तोही आपला एक आधारस्तंभ असतो कुटुंबाचा आणि जर तो आधारस्तंभ जर ढासळला तर पूर्ण कुटुंब हा ढासळतो, पण स्त्री ही पूर्ण कुटुंब बांधून असते. तर अशा वेळेला ह्या अवेअरनेस होण्यासाठी किंवा ते जे मूलभूत जे आजार आहेत स्त्रियांचे, जे ते कोणाला व्यक्त होत नाही, असा हा विषय घेऊन स्त्रियांचं आरोग्य आम्ही हा आज कार्यक्रम घेतलेला आहे. आणि स्त्री स्वस्थ असेल तर कुटुंब स्वस्थ असतं.
नक्कीच. प्रामुख्याने पाहतो की स्त्री जी आहे ती मल्टीटास्किंग असते. मग घर सांभाळणं, नोकरी सांभाळणं, या गडबडीमध्ये ती स्वतः विसरते की ती पण एक स्त्री आहे. तर अशा वेळी स्त्रियांना काय संदेश द्याल की कशा प्रकारे स्वतःकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण ती जगली तर परिवार जगतो. तर एकंदरीत महिलांना काय सांगाल ज्या
मी महिलांना असं सांगू इच्छिते, कारण आता आजकालच्या महिला ज्या स्त्रिया आहेत ती पुरुषाच्या बरोबरीने काम करत असतात. अशा वेळेला त्या दोन दोन प्रकारे काम असतात. त्या स्वतः ऑफिसही सांभाळतात, घरही सांभाळतात, मुलंही सांभाळतात. अशा या पूर्ण धावपळीमध्ये त्यांची तारेवरची जी कसरत असते, त्याच्यामध्ये त्या स्वतःला विसरून जातात आणि स्वतःचं खाणं पिणं दोन्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आत्ताच मॅडमांनी जे सांगितलं, आपल्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ठीक आहे, नाश्ता नाही केला, स्वतःचा एक डब्बा, ड्रायफ्रुटचा डब्बा किंवा एखादा फळ तुम्ही घेऊन कॅरी करा. त्याने आपल्याला जे न्यूट्रिशन भेटतात आहे ते तुम्ही कॅरी करत जा आणि स्वतःच्या कडे दुर्लक्ष न करता स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही खंबीर तर तुमचं कुटुंब खंबीर.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅम thalakvartaशी बोलल्याबद्दल. सर, एकंदरीतच पाहिलं तर असंख्य असे महिलांचे विकार आहेत ज्यावरती महिला वर्ग जो आहे तो खुलून बोलत नाहीये, परंतु आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संवेग फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांचे आरोग्य यावरती एक व्याख्यान देखील झालं आणि त्यामध्ये असंख्य महिलांनी जे आहे, ज्या आपल्या समस्या आहे त्या डॉक्टरांना शेअर केल्या आणि डॉक्टरांनी देखील त्यांचं सोल्युशन जे आहे ते यावेळी त्यांना सांगण्यात आलं. तुर्तास खरं तर असे गरजेचं आहे की अशा उपक्रम जे आहे ते बदलापूर शहरात राबवणं, जेणेकरून महिलांमध्ये जनजागृती आहे ती मोठ्या संख्येने पाहायला मिळेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.